लाड कर बाळाचा. पप्पी घे त्याची. किसी घे, किशी किशी दे त्याला. हं. दुधू पाज त्याला, दुधू पाज त्याला. मायरा, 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 नाक पुस त्याचं. अगं लढल तुझं बाल. अरे जा घेऊन ये त्याला. हळूच उतर, पडू नको. आण त्या बाळाला इकडे. चुप म्हण त्याला, चुप म्हण, रडू नको. ये इकडं, इकडं ये माझ्याकडं. खाऊ चारतेस त्याला, खाऊ चार. खाली बसून खाऊ चार त्याला, मांडीवर घे. हां, बस इथं. पाणी सांडू नको, पाणी थोडंसंच प्यायला सांग त्याला. इथं बसव त्याला, त्याला इथं बसव, इथं बसव ना त्याला, इथं बसव ना बाळाला. हां बास बास. हां इथं बस खाली, खाऊ चार त्याला, शिरा चार. घे शिरा, इथं घे शिरा, घे इकडे शिरा. तहान लागली आहे बाळाला तुझ्या. बास बास बास, नाक भिजलं त्याचं. अगं अगं.